सोलापूर भारतातील असं शहर ज्या शहराची ओळख कामगारांचे शहर म्हणून आहे आणि या शहरामध्ये सूतगिरणी कामगार असो, बिडी कामगार असो, वस्त्रोद्योग कामगार असो किंवा बांधकाम कामगार असो, असे वेगवेगळ्या प्रकारचे कामगार या शहरात वर्षानुवर्षे राहत आहेत. पाचवीला पुजलेलं दारिद्र्य आणि झोपडपट्टीमध्ये घालवण्यात येणारं आयुष्य यामुळं ते हक्काच्या घरापासून वंचित आहेत आणि म्हणून सोलापूरसारख्या ठिकाणी या कामगारांना हक्काचं घर मिळावं यासाठी वर्षानुवर्ष झगडणारं एक नेतृत्व म्हणजे कॉम्रेड आडम मास्तर, अर्थातच नरसय्या आडम यांनीच एक स्वप्न पाहिलं होतं की या कामगारांना कुठेतरी हक्काचं घर मिळावं आणि म्हणून गेल्या अनेक वर्षापासून नव्हे तर अनेक दशकापासून ते यासाठी प्रयत्नशील होते आणि अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. कारण सोलापूरपासून अगदी जवळच असलेल्या कुंभारी या गावात देशातील सगळ्यात मोठा कामगारांचा वसाहत किंवा देशातील सगळ्यात मोठी कामगारांची वसाहत ही तयार केली जात आहे. आणि आज आपण याच प्रकल्पाचा आढावा घेत आहोत आणि पाहणार आहोत की नेमका ही वसाहत कशी आहे, कुठे आहे, नेमकं घरे किती आहेत, एकंदरीत या प्रकल्पाचं वैशिष्ट्य काय आहे, या ठिकाणचे सॅम्पल फ्लॅट कसे आहेत, या ठिकाणच्या सोयीसुविधा काय काय आहेत, ही सगळी माहिती आज आपण सविस्तररित्या पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, आपण आता त्या वसाहतीकडे चाललेलो आहोत जी भारतातील सगळ्यात मोठी वसाहत आहे. खरं तर या ठिकाणी विडी कामगार असोत किंवा वस्त्रोद्योग कामगार असोत यांच्यासाठी हक्काची घरे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत बांधण्यात येत आहेत किंवा बऱ्यापैकी या घरांचं बांधकामही झाल्याचं दिसून येत आहे. एकंदरीत या प्रकल्पाचा विचार केला मित्रांनो, आपण सगळी माहिती पाहणारच आहोत, पण थोडक्यात एकंदरीत हे जे काही Raynagar housing cooperative society federation limited यांच्यातर्फे हा प्रकल्प उभारला जात आहे आणि या एकंदरीत सगळ्या प्रकल्पाची मी तुम्हाला सैर करून आणणार आहे. नेमका किती प्रकल्प आहे आणि नेमका एकंदरीत आजूबाजूचे लोकॅलिटी कशी आहे, सगळं आज आपण सविस्तरित्या जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सांगू इच्छितो की या प्रकल्पाचं उद्घाटन किंवा लोकार्पण सोहळा ऑलरेडी आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते पार पडलेला आहे. अर्थातच या घरातील येथील 15,000 घरांचा ताबा हा ऑलरेडी देण्यात आलेला आहे. 19 जानेवारी रोजी मित्रांनो हा सोहळा पार पडला. यासाठी बरेच मान्यवर उपस्थित होते. त्या मान्यवरच्या उपस्थितीमध्ये जे कोणी कामगार यासाठी पात्र ठरले त्या कामगारांना त्यांच्या घरांच्या चाबीचं वाटप आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. एकंदरीत प्रकल्प कसा आहे आपण प्रत्यक्ष त्या ठिकाणी किंवा त्या बिल्डिंगमध्ये आतमध्ये जाऊनच पाहूया.
तर एकंदरीत आपण त्या प्रकल्पाच्या ठिकाणी आलेलो आहोत मित्रांनो. नेमकं प्रकल्प कसा आहे इथे मी दाखवणार आहे. इथेच आपला तो जो काही सोहळा झालेला होता, देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते जो काही सोहळा साजरा झाला होता इथे झाला होता आणि हीच घरे आहेत, याच ठिकाणी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता या ठिकाणी मित्रांनो जे काही ॲक्च्युअल घरे आहेत त्यांचा ताबा ऑलरेडी देण्यात आल्यामुळं या ठिकाणची अनेक घरांना हे कुलूप लागले, ताळा लागलेला आहे. त्याच्यामुळे तिथील आम्ही सॅम्पल फ्लॅट दाखवू शकत नाही, पण बाजूच्या बिल्डिंगमध्ये नक्कीच दाखवेल. पण सध्या इथे काय काय सोयीसुविधा आहेत, काय काय महत्त्वाचे नियोजन आहे तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी कामगारांसाठी वेगवेगळ्या सोयीसुविधा या ठिकाणी उपलब्ध केल्या जाणार आहेत मित्रांनो. खरं तर या ठिकाणी सोयीसुविधेच्या बाबतीत मी तुम्हाला दाखवणारच आहे, पण एकंदरीत जो काही सोहळा साजरा झाला त्याच्यामध्ये सगळे डिटेल्स ऑलरेडी शेअर करण्यात आलेले आहेत. म्हणजे कामगारांना जे काही लोकेशन आहे, जे काही मॅप आहे किंवा जे काही फ्लोअर प्लॅन आहे किंवा बिल्डिंगचं स्ट्रक्चर कशा प्रकारचं आहे, कारण ही सगळी 1 BHKची घरे आहेत मित्रांनो विथ बाल्कनी, आणि म्हणून अतिशय चांगली घरे आहेत, सुंदर घरे आहेत आणि त्यांचं स्ट्रक्चर पण खूप चांगलं आहे. एकंदरीत सेफ्टीच्या दृष्टीने सुद्धा वेगवेगळ्या सुविधा या ठिकाणी निर्माण केल्या आलेल्या आहेत. 300 स्क्वेअर फीट एवढा त्याचा कार्पेट एरिया आहे मित्रांनो, जो 1 BHK स्वरूपाची घरे आहेत. या ठिकाणी सोलार पॅनल असेल किंवा जे काही रेन वॉटर सोलार रूफटॉप असेल, असे वेगवेगळे या ठिकाणी सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत. नेमकं काय काय सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत हे आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून, कारण त्या सुविधा तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. जे काही इथे डिस्प्ले केलेले तुम्ही बघा, भाजीपाल्याचे इथं कामगार आहेत किंवा जे कोणी इतर छोटे मोठे व्यवसाय करणारे जे कोणी कामगार आहेत त्यांच्यासाठी 30,000 घरे बांधण्याचे या ठिकाणी नियोजन आहे आणि त्याच्यासाठी 15,000 घरांचं चाबीचं वाटप हे ऑलरेडी करण्यात आलेलं आहे. जसं मी सांगितलं मित्रांनो की EW साठी 30,000 घरे या ठिकाणी उभारली जात आहेत आणि बाजूला तुम्ही पाहू शकता जे काही फ्लॅट आहेत ते बंद आहेत, कारण त्याचा ताबा मिळालेला आहे. म्हणून आपण तेथील साईट इंजिनियरची परवानगी घेऊन आपण दुसऱ्या ठिकाणचा तुम्हाला मी सॅम्पल फ्लॅट कसा आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर एकंदरीत आतमध्ये एंट्री केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता हा फ्लॅट आहे, जिथे तुम्ही ॲक्च्युअल जो दुसऱ्या इमारतीतील मी फ्लॅट दाखवतोय अशा प्रकारचं हे स्ट्रक्चर आहे. 110 नंबरचा मी तुम्हाला रूम दाखवतोय ग्राउंड फ्लोअरवरती, कारण दोनच मजल्याच्या ह्या इमारती आहेत, ग्राउंड प्लस 1 असं त्याचं स्ट्रक्चर असणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता हॉल आहे. हॉल अशा प्रकारचा हॉल देण्यात आलेला आहे. तुम्हाला नक्की अंदाज येईल की नेमकं घरे कशी आहेत. तर महत्त्वाचं मित्रांनो, ह्या घरांची लॉटरी निघणार नाही आहे, याचं वाटप ऑलरेडी पात्र कामगारांनाच केलं जाणार आहे. फक्त तुम्हाला माहिती असावी, हाच यामागचा उद्देश आहे, जेणेकरून कामगारांची वसाहत नेमकं कशी आहे हेही तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. इथे पाहू शकता तुम्ही बेडरूम आहे. या ठिकाणी बेडरूम इथे म्हणजे स्टोरेजसुद्धा देण्यात आलेला आहे. खूप चांगला आहे, अतिशय चांगला फ्लॅट आहे असं आपण म्हणू शकतो. सोयीसुविधेच्या बाबतीतही चांगल्या चांगल्या सोयीसुविधा देण्यात आलेल्या आहेत. आपण पुढे डिस्कस करणारच आहोत, कारण ह्याच्यामध्ये मित्रांनो जे काही कामगार आहेत किंवा जे कोणी पात्र कामगार आहेत त्यांना फक्त 5 लाख रुपये या ठिकाणी भरायचे आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांना जे काही 2.5 लाखाचं बेनिफिट आहे, नक्कीच 2.5 लाखाचं बेनिफिट या ठिकाणी त्यांना मिळणार आहे, जे PMAY प्रधानमंत्री योजनेअंतर्गत आहे.
आता या वसाहतीत मित्रांनो जसं मी सांगितलं की काय काय सोयीसुविधा आहेत, तर लक्ष्मीबाई नारायण आडम योग सेंटर या ठिकाणी उभारलेलं आहे, योगा केंद्र उभारलेलं आहे. अतिशय सुरेख असं योगा केंद्र आहे मित्रांनो, कारण या ठिकाणी जे कोणी कामगार आहेत त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने त्यांचं आरोग्याचं जतन व्हावं, त्यांना हेल्दी राहावीत, त्यांचं आरोग्य चांगलं राहावं या उद्देशाने या ठिकाणी योगा सेंटरची सुद्धा स्थापना करण्यात आलेली आहे. म्हणजे एकंदरीत जो काही प्रकल्प आपण फिरतोय, जे काही मी तुम्हाला माहिती सांगतोय ती एकंदरीत माहिती मी सगळा प्रकल्प फिरलो मित्रांनो, अतिशय मोठा आहे. 350 एकर परिसरामध्ये हा प्रकल्प पसरलेला आहे आणि या ठिकाणी एकूण 834 इमारती बांधण्यात आलेल्या आहेत, ज्या 1 किंवा 2 तासात फिरणं शक्य आणि शक्यच नव्हतं. या प्रत्येक इमारतीत 36 फ्लॅट आहेत मित्रांनो आणि 30,000 कुटुंबासाठी या ठिकाणी घरे बनवली जात आहेत. मी तुम्हाला संपूर्ण प्रकल्प फिरून दाखवणार आहे. नेमका प्रकल्प किती मोठा आहे तुम्हाला अंदाज येईल, कारण मी गाडीतनं फिरतोय तर एक तुम्हाला लमसम अंदाज यावा यासाठी एक मी रपेट मारणार आहे प्रकल्पाची आणि तुम्हाला दाखवणार आहे की नेमका हा प्रकल्प किती मोठा आहे. कारण 350 एकरमध्ये 834 इमारतीचं बांधकाम या ठिकाणी केलं जाते. त्याच्यापैकी 15,000 घरांचं बांधकाम झालेलं आहे, त्यांचा ताबा मिळालेला आहे किंवा त्यांची चाबी कामगारांना मिळालेली आहे. एकंदरीत इंटरनल रस्ते असतील, रस्ते म्हणा किंवा इतर ज्या काही सोयीसुविधा त्या ठिकाणी नक्कीच या ठिकाणी चांगल्या प्रकारे बनवण्यात येत आहेत. म्हणजे सफिशियंट जागा पण ज्याला म्हणतो, म्हणजे पार्किंगसाठी असेल किंवा इतर व्यवसायासाठी जागा असेल ती सुद्धा या ठिकाणी सोडण्यात आलेली आहे. आम्ही इतर बिल्डिंगमध्ये सुद्धा व्हिजिट केली, तिथे काही कामगार म्हणजे नातेवाईकसुद्धा होते कामगारांचे, ज्यांना घरे मिळालेली होती. त्यांचीसुद्धा मी चर्चा केली, नेमकं त्यांना कसं वाटतंय काय नाही. त्यांनी बोलण्यास नकार दिला असला तरी मात्र त्यांच्या चेहऱ्यावरती एक आनंद होता की आपल्याला या ठिकाणी घर मिळणार आहे आणि म्हणून ते सुद्धा या ठिकाणी घर पाहायला आलेले होते. म्हणून एकंदरीत कामगारांमध्ये खूप आनंदाचं वातावरण मित्रांनो, खुशीचं एक वातावरण आहे की त्यांना ही घरे अलॉट केली जात आहेत. आता हा आम्ही पाण्याच्या टाकीवरून हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे, कारण तो कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित बसावा. पण बरंच ब्लर आले मित्रांनो, कारण व्यवस्थित शूट करता आला नाही आम्हाला हा व्हिडिओ. पण एकंदरीत कामगाराची वसाहत कुठपर्यंत पसरलेली आहे हे तुम्हाला एक अंदाज यावा यासाठीच हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश आहे. थोडंफार व्हिडिओजमध्ये बऱ्याच मुवमेंट्स आहेत, त्याच्यामुळे तुम्ही थोडं स्टेबल करून पाहू शकता, कारण खूप मोठी वसाहत असल्यामुळं ती कॅमेऱ्यामध्ये सुद्धा बसत नव्हती. त्याच्यामुळं आम्ही जेवढं काही शूट करता आलं तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला तर मित्रांनो, आता पाहूया नेमकं या ठिकाणी कोणत्या कोणत्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. कशी असणार ही वसाहत? तर एकूण 350 एकर परिसर आहे मित्रांनो. इमारती आहेत 834 इमारती, प्रत्येक इमारतीत 36 फ्लॅट्स आहेत. एकूण 30,000 कुटुंबासाठी घरे उपलब्ध होणार आहेत. एकूण 60 मेगावॅट विजेचे प्रकल्प सुरू आहेत, त्याच्यापैकी 20 मेगावॅटचे काम पूर्ण झालेले आहे. परिसरामध्ये 7 मोठ्या पाण्याच्या टाक्या बसवण्यात येणार आहेत आणि ज्यांची क्षमता 29 माईल एवढी असणार, 29 MLD एवढी असणार आहे. यामुळे 24 तास पाणी पुरवठा शक्य होणार आहे. परिसरामध्ये मलशुद्धीकरण केंद्र उभारण्यात येणार आहे. स्वतंत्र घनकचरा व्यवस्थापन यंत्रणा, विद्यार्थ्यांसाठी जिल्हा परिषदतर्फे शाळा आणि अंगणवाडीची सोय, खेळण्यासाठी क्रीडा मैदान, आरोग्यासाठी हॉस्पिटल आणि लोकांच्या रोजगारासाठी व्यवसाय इत्यादी सोयीसुविधा या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. म्हणूनच कुठेतरी या प्रकल्पाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. खरं तर मित्रांनो, प्रकल्प फार मोठा असल्यामुळं वेळेअभावी का होईना पण आम्ही संपूर्ण प्रकल्प फिरू नाही शकलो. पण नक्कीच जेवढं काही आम्हाला संध्याकाळपर्यंत जेवढं काही कव्हर करता आलं तेवढं आम्ही करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. जेवढी काही वसाहत आम्हाला दाखवता आली तेवढी आम्ही वसाहत दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतोय. तुम्ही पाहू शकता एकंदरीत 3 मजल्याच्या इमारती आहेत, ग्राउंड म्हणजे 3-3 मजल्याच्या इमारती आहेत, ग्राउंड आणि +2 अशा प्रकारचे हे स्ट्रक्चर आहे मित्रांनो. या ठिकाणी संपूर्णपणे वसाहतीमध्ये म्हणजे ज्या काही बाकीच्या सोयीसुविधा जसं मी सांगितलं की सगळ्या सोयीसुविधा प्रॉपरली देण्यात येणार आहेत. अद्यापही वसाहतीत कामं सुरू आहेत मित्रांनो. अजून जे काही नागरी सुविधा आहेत त्याचं उभारणीचं काम सुरू आहे. नेमकंच घरांचं काम सुरू झालं आहे, नेमकंच ताबा मिळाला आहे, पण आता सोयीसुविधा उभारण्याचं काम सुरू आहे. आणि ज्यावेळेस हा प्रकल्प तयार होईल, पूर्णपणे तयार होईल, त्यावेळेस मात्र नक्कीच हे एक प्रेक्षणीय स्थळसुद्धा निर्माण होऊ शकतं, जे प्रॉपर्टी क्षेत्रामधलं अतिशय महत्त्वाचे सेंटर ठरू शकतं. तर आज आपण मित्रांनो नुकतंच जो काही raynagar येथील PMAYच्या घरांचा प्रकल्पाचा आढावा आहे तो घेतलेला आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.